लोकसभा निवडणुकीचा प्रचार प्रसार हा राज्यामध्ये, देशामध्ये धूमधडाक्यात सुरू आहे. जे जे लोकसभेचे उमेदवार आहेत ते दिवसा रात्रा अनेक गावामध्ये जाऊन मतदारांची भेट घेत आहेत, सामान्य जनतेला भेटत आहेत आणि आपापल्या प्रचार करत आहेत. पण मात्र मंगेश साबळे अशाच एका ठिकाणी रात्री बारा वाजता पोहोचले तेव्हा मात्र त्यांच्या स्वागतासाठी मोठी गर्दी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. संपूर्ण गाव हे एकजूट झालेलं दिसलं आणि या गावाने चक्क ढोल ताशा वाजवून त्यांचं स्वागत केलं. हलगीच्या तालावर त्यांची मिरवणूक काढली आणि संपूर्ण गाव संध्याकाळी रात्री बारा वाजता एकजूट झालं आणि मंगेश साबळे यांच्या पाठीमागं ठामपणे राहिलेलं हे चित्र आपल्याला जालना लोकसभा मतदारसंघामध्ये दिसत आहे. जर आपण पाहिलं तर सध्या लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, त्याची तयारी सर्व राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी केली. आता लोकसभा निवडणूक काही राजकीय पक्षांचे नेते उमेदवार निवडणूक लढवत आहेत, पण मात्र या संपूर्ण निवडणुकामध्ये काही अपक्ष उमेदवार सुद्धा आहेत. पण मात्र अपक्ष उमेदवारांची दखल घेतली जात नाही, त्यांच्या बातम्या लावल्या जात नाही, त्यांच्याबद्दल प्रसिद्धी सांगितली जात नाही असं सुद्धा बरेच जण सांगत असतात. पण मात्र जालना लोकसभा मतदारसंघामधून अपक्ष म्हणून उभा राहिलेले मंगेश साबळे यांचं नाव जरा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चेत असल्याचं आपल्याला दिसतं. कारण की मंगेश साबळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच आहेत आणि अवघ्या पंचवीस सव्वीस वर्षाचे युवा नेतृत्व ते सरपंच म्हणून करतात. आता गावच्या विकासासाठी त्यांनी आतापर्यंत अनेक आंदोलनं, उपोषणं केले, त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आणि व्हायरल झाल्यानंतर नागरिकांसाठी, जनतेसाठी झगडलं पाहिजे, लढलं पाहिजे, त्यांना न्याय हक्क मिळवून दिला पाहिजे, याच्यासाठी मंगेश साबळे हे राजकारणामध्ये आले आणि त्यांनी आता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. एकोणावीस तारखेला ते लोकसभा निवडणुकीचा अर्जसुद्धा दाखल करणार आहेत आणि त्या ठिकाणी ते मोठी रॅली काढून संख्याबळ दाखवून शक्ती प्रदर्शनसुद्धा करणार आहेत. पण मात्र सध्या मंगेश साबळे हे अनेक गावामध्ये भेटी देत आहेत, गाठी देत आहेत. अनेक लोक त्यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी, त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी जमा होत आहेत. तसं पाहायला गेलं तर मंगेश साबळे यांना कुठल्याही राजकीय पक्षाचा पाठिंबा नाही, समर्थन नाही, घरात कोणी राजकीय मोठा व्यक्ती नसताना सुद्धा एक जनसामान्यातून शेतकऱ्याचं पोरग समोर येऊन लोकसभा निवडणुकीची तयारी करतं, अर्ज दाखल करण्याची तयारी करतं आणि त्याच्या पाठीमागं कशा पद्धतीनं गावकरी संपूर्ण लोक त्याच्या पाठीमागं उभे राहतात. संध्याकाळी बारा वाजले तरी त्याचं स्वागत जल्लोषात साजरं करतात. म्हणून हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना सुद्धा दिसतोय. एकंदरीत मंगेश साबळे हे ज्या पद्धतीनं प्रचार प्रसार करत आहे, सामान्य लोकांपर्यंत पोहोचवत आहेत, त्यांच्या जनभावना समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्या कशा पद्धतीनं सोडवेल याचं आश्वासनसुद्धा देत आहेत. जर आपण पाहिलं तर त्यांना जो मिळणारा पाठिंबा आहे, आता ज्या पद्धतीनं पाठिंबा मिळत असतो, सोशल मीडियावर माणूस प्रसिद्ध होत असतो, लोकप्रिय होत असतो, त्याच पद्धतीनं त्याचं रूपांतर मतदानामध्ये होत असतं का, आणि ते झालं तर किती प्रमाणात होत असतं. जसं लोक सोशल मीडियामध्ये सांगतात की आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, खंबीरपणे उभे आहोत, पण मात्र प्रत्यक्षात तशी परिस्थिती असते का? दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मंगेश साबळे जालन्यामधून अर्ज दाखल करणार आहेत, त्यांना त्या ठिकाणी किती प्रमाणात प्रतिसाद मिळेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.